नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव किती आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वाधिक हरभरा बाजारभाव मिळाला आहे अकरा हजार रुपये. तो की मिळाला आहे जळगाव येथील शिरपूर या ठिकाणी. शिरपूरमध्ये आजच्या मितीला अकरा हजार रुपये प्रति क्विंटल हरभरा बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातल्या इतर सर्व ठिकाणीसुद्धा हरभऱ्याला चांगली मागणी आणि आवक आलेली आहे, त्याच्यामुळं बाजारभावामध्ये तेजी आलेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभराविषयी लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेलो आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण गेल्या काही दिवसापासून सांगत होतो की हरभऱ्याला दहा हजाराच्या पार जाणार, परंतु आता हरभरा चक्क अकरा हजाराच्या पार गेलेला आहे. पहिली मार्केट जी आहे सोळाशे पन्नास क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. अमरावती पाच हजार तीनशे चाळीस ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ रुपयापर्यंत बघायला मिळतो. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर अमरावतीमध्ये गेल्या काही दिवसापासून आवकसुद्धा चांगली असली तरी बाजारभावसुद्धा स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अमरावतीचा एकूण बाजारभावाचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर हरभरा मार्केट पाचशे सत्तावन्न क्विंटल आवक आली आहे. पाच हजार शंभर ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर या शहरामध्ये मिळालेला आहे. पाचशे सत्तावन्न क्विंटल आवक आलेली आहे. एक्कावन्न ते एकोणसाठ साठ रुपये प्रति क्विंटल प्रति किलो बाजारभाव या ठिकाणी आहे. त्यानंतर नागपूर पंधराशे चौऱ्याऐंशी क्विंटल आवक आली आहे. पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल बाजारभाव म्हणजे त्रेपन्न ते अठ्ठावन्न रुपये सरासरी किलोप्रमाणे बाजारभाव आहे. सर्वाधिक दर सहा हजारच्या आसपास इथे काही दिवसामध्ये जायला टच होईल. याच्यानंतर बघा, काबुली असेल आणि लोकल असेल अशा दोन चण्याच्या जाती आहे. काबुलीला हजार बाजारभाव जास्त आहे आणि जो गावठी चणा आहे त्याला थोडासा कमी आहे. लातूर अकराशे अडुसष्ट क्विंटल पाच हजार चारशे एक्कावन्न ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये आज आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे त्याच्यामध्ये अकोट बाराशे पंच्याण्णव क्विंटल आवक आले आहे. पाच हजार सहाशे ते सहा हजार शंभरपर्यंत बाजारभाव अकोट या शहरामध्ये गेलेला आहे. अकोटचा विचार जर केला तर अकोटमध्ये सर्वाधिक बाजारभाव सहा हजार शंभर आहे. त्यानंतर सर्वाधिक बाजारभाव आजचा शिरपूर पाचशे पन्नास क्विंटल आवक आले आहे. आठ हजार ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव शिरपूर या शहरामध्ये आज बघायला मिळतो. सरासरी दर जर बघितला ऐंशी, नव्वद, शंभर रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर सरासरी बाजारभाव बघूया. पुणे आठ हजार दोनशे, राहुरी पाच पाचशे, पैठण चार हजार सहाशे, हिंगोली पाच आठशे, मानोरा पाच आठशे, जळगाव आठ आठशे, जळगाव पाच हजार सहाशे, अकोट पाच हजार आठशे, मलकापूर सहा हजार, लातूर सहा हजार दोनशे, जळगाव सात हजार चारशे, शिरपूर अकरा हजार, शिरपूर सात सहा हजार आठशे, कळंब पाच हजार सहाशे, पूर्णा पाच हजार सहाशे, उमरगा पाच आठशे, छत्रपती संभाजीनगर पाच चारशे, मालेगाव पाच दोनशे, तुळजापूर पाच दोनशे, लातूर सहा तीनशे, जळगाव दहा हजार आठशे, जळगाव म्हसावद नऊ हजार शंभर, बीड पाच आठ चारशे, जिंतूर पाच हजार सहाशे, दौंड पाच सहाशे, किनवट पाच दोनशे, मुरुम पाच सहा हजार पन्नास, जळगाव सहा हजार पाचशे, दुधनी सहा हजार, सेनगाव पाच चारशे, नांदगाव पाच सहा पाचशे, परतूर पाच आठशे, अंबड पाच आठशे, मूर्तिजापूर पाच नऊशे, मुंबई आठ हजार आठशे. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला हरभरा बाजारभाव होता. महाराष्ट्रातील हरभरा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपल्या परिसरात आजचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.